नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. श्री विठ्ठल साई मंदिरात अय्यप्पा स्वामी माळधारण कार्यक्रम संपन्न. शहरातील श्री विठ्ठल साई मंदिरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अय्यप्पा स्वामी माळधारण कार्यक्रम झाला. यात शहरातील सत्तावन्न भक्तांनी माळ धारण केले आहे. कुंडलवाडी शहरात मोठ्या प्रमाणात अय्यप्पा स्वामी भक्त माळ धारण करतात. त्यातच यावर्षी सत्तावन्न भक्तांनी माळ धारण केले आहे. पंचवीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दरम्यान शहरातील श्री विठ्ठल साई मंदिरात पहाटे सूर्योदयापूर्वी अय्यप्पा स्वामी यांची पूजा करून माळधारण कार्यक्रम संपन्न झाला. यात एक्केचाळीस दिवस अय्यप्पा स्वामी यांची सकाळ व संध्याकाळ पूजा करून माळ धारण केलेले सर्व भक्त मकर संक्रांतीच्या दिवशी केरळमधील शबरीमाला येथे अय्यप्पा स्वामींच्या दर्शनासाठी उपस्थित राहतात. शहरात दोन हजार तीन वर्षापासून कुंडलवाडी येथे श्री अय्यप्पा स्वामींचे माळधारण कार्यक्रम चालू झाला आहे. विशेष म्हणजे श्री यु रमणा प्रसाद गुरुस्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली बरेच जण अय्यप्पा स्वामींचे माळधारण करून व्यसनमुक्त होत आहेत. या माळधारण कालावधी असलेल्या एक्केचाळीस दिवसात अय्यप्पा स्वामी पालखी मिरवणूक शहरात काढली जाते. तसेच महाबडी पूजा हे कार्यक्रम होतात. एक्केचाळीस दिवसांच्या दिनचर्येत पहाटे चार वाजता उठणे व सूर्यास्तापूर्वी अय्यप्पा स्वामींची पूजा करणे, दुपारी एक वेळचे जेवण, सायंकाळी अल्पोहार आणि रात्री सूर्यास्तानंतर पूजा असा दिवसभराचा कार्यक्रम आहे. अय्यप्पा स्वामी माळधारणामुळे शहरात एक्केचाळीस दिवस भक्तिमय वातावरण असते व दर बुधवार व शनिवार पहाटे साडेचार वाजता श्री अय्यप्पा स्वामींचा महाअभिषेक केला जातो.